ती पहिल्यांदा नाही आई झाली ती थी चक्क तिसऱ्यांदा आई झाली मी क्लिअर करते uh, right? हो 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 करेक्ट करेक्ट ही दोन मुलं कुठे तुझी हो एकाचं ना, नाव होतं मनीषा आणि मुलीचं एक मुलगी होती घेतलेली मनीषा तिचं नाव होतं आणि दुसरा जो मुलगा होता त्याचं नाव होतं आशिष सो असे दोघंच मनीषा आणि रुंजी नाव रुंजी असं तेव्हा अडीच नाही आताच पंधरा दिवसांपूर्वीची गोष्ट अगदीच पंधरा गोष्ट गोष्टी अडीच म्हणजे आता आहे आणि काही नाही झालं तर आम्ही मी आणि तेजस पहाटे साडेपाच वाजता गाडी काढून बाहेर फिरवायला घेऊन जाईल सो ते म्हणतात ना की लक्ष्मीच्या पावलांनी यावं तर तसंच ती लक्ष्मीच्या पावलांनीच आलीये हो मी म्हटलं जर मला मुलगी झाली आयुष्यात पुढे किंवा कधी तर uh, मी नाव ठेवे ना रुंजी चालेल ना चोरलं नव्हतं आता ती बोली हो म्हणजे